नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
दिनांक 27/12/2024 रोजी सांगली येथे माननीय आमदार राजाभाऊ जगदाळे सभागृहात माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांच्या उपस्थितीत विविध विभाग प्रमुख यांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात आली आणि यामध्ये खालील विषयांवर चर्चा करण्यात आली. मिरज विस्तारित भागातील ड्रेनेज कामाबाबत चर्चा करण्यात आली. ती यामध्ये अंतिम मुदत देऊन काम वेळेत पूर्ण करण्यासाठी प्रशासनाने पूर्तता करावी अशा सूचना माननीय आमदार श्री इद्रिस नायकवाडी यांनी दिल्या आहेत. मिरज प्रसूतिगृह याबाबत चांगल्या प्रकारे काम करण्यात असल्याने मिरज मिशन येथे नियोजन करता येते का याबाबत नियोजन करावे अशी सूचना यावेळी देण्यात आली. मिरज हजरत मिरासो दर्गा उरुसबाबत स्वच्छता, जलनिस्सारण याबाबत प्रशासनाने यावेळी खबरदारी घेऊन स्वच्छता मोहीम राबवली जाईल याकडे लक्ष द्यावे. पिण्याचे पाणी आणि लाईट सोय इत्यादीबाबत काळजी घ्यावी. मनपा क्षेत्रातील प्रलंबित विकास योजना याबाबत आढावा यावेळी घेतला. यावेळी माननीय आमदार नायकवाडी यांनी बोलताना सांगितलं की शासन स्तरावर महापालिकेच्या विविध योजना चालू आहेत, त्या पूर्ण होण्यासाठी निधीसाठी सर्वतोपरी सहकार्य करणार आणि पाठपुरावा देखील करण्यात येणार आहे. मनपा क्षेत्रातील अतिक्रमण देखील काढून अतिक्रमणमुक्त शहर करण्यासाठी प्रशासनाने काम करावे अशा सूचना देखील यावेळी करण्यात आली आहे. माननीय विष्णू माने, माजी नगरसेवक, उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस यांनी कुपवाड घरपट्टीबाबत काही मुद्दे उपस्थित केले. त्यावेळी माननीय आमदार इद्रिस नायकवाडी यांनी माहिती देताना सांगितलं की जलनिस्सारण कर आणि अन्य शासकीय कर हे बंधनकारक असतात, त्याबाबत नागरिकांनी मनपा प्रशासनास सहकार्य करावे असे यावेळी नमूद केलं आहे. उपायुक्त वैभव साबळे यांनी आभार मानून बैठक संपन्न झाली आणि यावेळी श्री विष्णू माने, उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस अत्तर नायकवाडी, वीरेंद्र थोरात माजी नगरसेवक, राधिका हारगे महिला शहर जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, जमील बागवान शहर जिल्हा कार्याध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, महादेव दवडे शहर अध्यक्ष कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.